A V P news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
सामाजिक समता, अन्यायाविरुद्ध लढा आणि श्रमिकांचा आवाज बनलेल्या साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त रविवार तीन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी ब्राम्हणवाडा, तालुका अकोला येथे भव्य दिव्य महोत्सवाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक, कार्यकर्ते, तरुण आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात सकाळी साडेदहा वाजता अण्णाभाऊ साठे यांच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढून झाली. ढोल, ताशे, लेझिम पथक, घोषणाबाजी आणि सामाजिक संदेश देणाऱ्या फलकांमुळे संपूर्ण गाव उत्साहात न्हालं. मिरवणुकीत तरुणाईचा जोश आणि स्त्रियांचे उत्स्फूर्त सहभाग विशेष लक्षवेधी ठरला. दुपारी बारा वाजता झालेल्या जाहीर सभेत विविध मान्यवरांनी अण्णाभाऊ साठे यांच्या कार्याचा गौरव करत समाज परिवर्तनासाठी त्यांनी दिलेल्या योगदानावर प्रकाश टाकला. समाजातील वंचित, शोषित घटकांसाठी त्यांनी केलेले साहित्यिक, सामाजिक आणि सांस्कृतिक कार्य प्रेरणादायी असल्याचे मत वक्त्यांनी मांडले. या कार्यक्रमाचे आयोजन समस्त ग्रामस्थ ब्राम्हणवाडा व कोतुळ परिसर तसेच नालंदा जनसेवा प्रतिष्ठान, नालंदा नगर ब्राम्हणवाडा आणि लहुजी शक्तिसेना महाराष्ट्र राज्य यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आले.
अण्णाभाऊ साठे या महान विभूतींची एकशे पाचवी जयंती आपण या बौद्ध विहारामध्ये संपन्न करत आहोत. वास्तविक पाहता आजच्या या जयंतीच्या निमित्ताने या ठिकाणी या छोट्याशा कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान राजेंद्र आल्हाट, महाराष्ट्र राज्य समाजभूषण अण्णाभाऊ साठे पुरस्कर्ते हेही या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे संध्याताई खरे या संगमनेरवरून या ठिकाणी उपस्थित आहात. त्याचप्रमाणे विकास जाधव असतील, लहुजी शक्ती सेना संगमनेर, त्याचप्रमाणे भरत आसवार पत्रकार, माजी मुख्याध्यापक वैभव आसवार, ज्ञानेश्वर अवचिटे, आदित्य आल्हाट, किरण गायकवाड, गौतम मोहिते, चंद्रकांत खरात, जयराम खरात, बाबाजी आल्हाट, अच्युत बेपारी, अशोक सोनवणे, राजू कदम, भगवान भालेराव, तसेच या ठिकाणी आपण सर्व सर्वच कार्यकर्ते मोठ्या संख्येने या कार्यक्रमासाठी उपस्थित आहात. वास्तविक पाहता या ठिकाणी आमच्या ब्राह्मणवाडा गावचे सामाजिक कार्यकर्ते गौतमजी शिंदे यांचा या ठिकाणी त्यांना मी मनापासून धन्यवाद देतो की या ठिकाणी हे कोणताही कार्यक्रम असो मोठ्या उत्स्फूर्ततेने त्या ठिकाणी त्या कार्यक्रमामध्ये सहभागी होतात आणि तो कार्यक्रम चांगल्या पद्धतीने पार पाडण्याचा प्रयत्न करतात. आणि आजही त्या ठिकाणी सकाळपासून मी त्यांची धडपड पाहतो आणि हा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. वास्तविक पाहता या ठिकाणी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीच्या निमित्ताने मुद्दामून काही गोष्टींचा या ठिकाणी उल्लेख केला पाहिजे की हे जे व्यक्तिमत्व आहे आपले विचार, कार्य, त्याचप्रमाणे आपली प्रतिमा, विचार, कार्य, प्रतिमा यातून त्या ठिकाणी लोककलेला एक प्रतिष्ठा प्राप्त करून देण्याचं काम ह्या अण्णाभाऊ साठेंनी त्या ठिकाणी केलेलं आहे. आपल्या गरिबीच्या माध्यमातून ज्यांनी जी गरिबी अनुभवली, त्या ठिकाणी जातीभेद अनुभवला, वंचित समाजाला होणारा त्रास अनुभवला, या सगळ्यामधून त्या ठिकाणी प्रभावीपणे आपली व्यथा मांडणारे आणि या सर्वांना न्याय मिळवून देणारे व्यक्तिमत्व व्यक्तिमत्व म्हणजे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे. या ठिकाणी मगाशी सरांनी सांगितलं की अण्णाभाऊ साठे यांचा जीवनपट हा अतिशय त्या ठिकाणी हे स्वतः अशिक्षित होते. अण्णाभाऊ साठेंचं शिक्षण झालेलं नाही, फक्त एक दीड दिवस शाळेमध्ये गेले, परंतु आपल्या सगळ्या अनुभवातून सामाजिक कार्यामधून त्या ठिकाणी अण्णाभाऊ साठे बऱ्याचशा गोष्टी आत्मसात करत गेले आणि नुसत्या भारतात नव्हे तर परदेशात सुद्धा अण्णाभाऊ साठेंचा त्या ठिकाणी मोठ्या पद्धतीने, चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी पुतळा असेल किंवा त्यांच्या कार्याची महती जपली गेलेली आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपण सर्वजण ही जयंती साजरी करत असताना या जयंतीच्या माध्यमातून आपल्या समाजामध्ये या जयंतीचा उद्देश काय आहे की आपला जो वंचित समाज असेल किंवा अल्पसंख्याक समाज असेल, या सर्व समाजाला आपण संघटित करून त्या ठिकाणी त्यांच्यावर होणारा अन्याय असेल, त्यांना येणाऱ्या अडचणी असेल, यांना त्या ठिकाणी निश्चित वाचा फोडली पाहिजे, हा याच्या मागचा त्या ठिकाणी आपला हेतू असतो. परंतु या ठिकाणी संख्या अतिशय कमी दिसते. या पुढची जयंती जी असेल अतिशय मोठ्या संख्येने उत्साहात साजरी करावी. आमचं काही सहकार्य लागलं तर त्या ठिकाणी निश्चितच आपल्याला मिळेल. आणि म्हणून त्या आयोजकांना मी या ठिकाणी विनंती करतो की या जयंतीचं स्वरूप अतिशय चांगल्या पद्धतीने आणि वेळेचा नियोजन करून त्या ठिकाणी करावं अशी आपणास या ठिकाणी विनंती करतो. या एक महान लेखक, त्याचप्रमाणे कथा कादंबरीकार, त्याचप्रमाणे ते पोवाडे, त्या त्याचप्रमाणे वेगवेगळी नाटकं असतील, या माध्यमातून आपल्या समाजासाठी प्रश्न त्या ठिकाणी सोडवणारे अण्णाभाऊ साठे हे खरोखर त्या ठिकाणी त्यांनी समाजातील गरीब आणि उपेक्षित लोकांसाठी आपलं जीवन समर्पित केलं. त्यांच्या साहित्यातून साहित्यातून त्यांनी काय केलं तर त्यांचं साहित्य लिहिण्यामागचा उद्देश हा होता की त्यांची परिस्थिती असेल किंवा समाज त्या ठिकाणी त्यांना त्या ठिकाणी दुर्लक्षित केलेला असेल, म्हणून त्यांनी आपल्या लेखणीमधून आपल्या साहित्यामधून आवाज उठवण्याचं काम केलं. आणि निश्चितच त्या काळामध्ये त्यांची त्यांनी जवळजवळ मला वाटतं पस्तीस कादंबऱ्या लिहिल्या आणि पंधरा नाटकं लिहिली. आणि त्यांचं जे फकीरा नावाची कादंबरी होती ही कादंबरी त्या ठिकाणी एवढी गाजली की ह्या कादंबरीमध्ये त्यांनी काय केलेलं होतं की दलित समाजाची व्यथा असेल, संघर्ष असेल, बंडखोरी असेल, त्या सगळ्या प्रश्नांना वाचा फोडण्याचं काम केलेलं होतं. आणि म्हणून त्यावेळीच्या राज्य सरकारने या अण्णाभाऊ साठेंचा त्या ठिकाणी पुरस्कार देऊन त्या काळामध्ये त्यांचा राज्य सरकारचा पुरस्कार त्यांना मिळाला आणि आपल्या समाजाला एक वेगळं प्रतिष्ठान प्राप्त करून देण्याचं काम या अण्णाभाऊ साठेंनी त्या काळामध्ये केलं.
पोवाड्याच्या माध्यमातून समाजाला जागृत केलं. त्यांचे एक शब्द म्हणजे त्या ठिकाणी समाजाच्या अन्यायाविरुद्ध उठवलेली क्रांतीची त्या ठिकाणी हाक होती. त्यांची जी त्या ठिकाणी लावणी होती, मुंबईची लावणी, की त्या ठिकाणी अतिशय गाजली की माझी मैना गावावर राहिली, माझी मैना गावावर राहिली, ही लावणी त्या काळामध्ये त्यांनी अतिशय चांगल्या पद्धतीने गाजली. याच्यातून मला एकच सांगायचं आहे की अण्णाभाऊ साठे स्वतःसाठी जगले का नाही, तर अण्णाभाऊ साठेने जो त्या ठिकाणी समाजामध्ये होणारा अन्याय अनुभवला असेल, गरिबी अनुभवली, या सगळ्याच्या माध्यमातून त्यांनी वंचित असेल, उपेक्षित असेल, गरीब असेल, या समाजासाठी त्या ठिकाणी त्यांच्या अडचणींना, अन्यायाला वाचा फोडण्याचं काम केलं. आणि म्हणून आपण सर्वजण या ठिकाणी मला बोलवलं, माझा सत्कार केला आणि आयोजकांनी मला दोन शब्द बोलण्याची संधी दिली. आपल्या सर्वांचं त्या ठिकाणी मनापासून धन्यवाद देतो आणि या लोकशाहीर अण्णाभाऊ साठे या महान व्यक्तिमत्वाला अभिवादन करतो आणि या ठिकाणी माझे दोन शब्द थांबवतो. धन्यवाद.
म्हणून या ठिकाणी गर्दी कमी आहे. आणि ज्या महापुरुषांनी खऱ्या अर्थाने आपलं जीवन या महाराष्ट्र भूमीसाठी, भारत भूमीसाठी वेचलंय, खरं तर मगाशी आपल्या प्रत्येकाला उन्हाचा चटका लागत होता, पण खरं सांगायचं झालं तर या फोटोमधल्या दिस आपल्याला दिसणाऱ्या प्रत्येक महापुरुषांनी आपलं पूर्ण आयुष्य उन्हाच्या चटक्यामध्ये घालवलंय, म्हणून आज आपल्याला सुख आणि समृद्धीचं जीवन जगायला मिळतंय. खरं तर या महापुरुषांची जयंती आपल्या सर्वांना कळतेच, परंतु आज जो समाज या ठिकाणी बसलेला नाही किंवा जो समाज या महापुरुषांपर्यंत पोहोचत नाही, त्या समाजाने खरं तर महापुरुषांपर्यंत पोहोचलं पाहिजे. महापुरुषांचे विचार आपल्या भारत भूमीला खऱ्या अर्थाने सर्वोच्च, इतर देशांच्या तुलनेत मोठं करण्या इतपत मोठे विचार या महापुरुषांचे आहेत. हे आपल्या समाजाला जेव्हा कळेल तेव्हा भारत हा सर्वोच्च झाल्याशिवाय राहणार नाही, असं मला या ठिकाणी वाटतं. उत्तरं समुद्रस्य हिमालयस्य दक्षिणं तत् भारतीय नामं भारतीय यत्र संतति. इसका मतलब है हमारा भारत देश, जिसके उत्तर में समुद्र है और दक्षिण में हिमालय, और इस भारत देश में रहने वाले सभी हम भारत निवासी. हमारे देश के पूर्व पंतप्रधान अटल बिहारी वाजपेयी जी, शायद उन्होंने ये कहा था, ये भारत देश किसी भूमि का टुकड़ा नहीं है, ये भारत देश किसी भूमि का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता एक राष्ट्र पुरुष है. ये वंदन की भूमि है, अभिनंदन की भूमि है. यहाँ बहती हुई नदी नदी हमारे लिए गंगा है, यहाँ का कंकड़ कंकड़ हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे भी तो इस भारत के लिए.
और मरने के बाद जब गंगा जल में बहती हुई हमारे अस्थियों से कोई कान लगा के सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की जय, भारत माता की जय, भारत माता की जय. शिव तुझे नाव ठेविले पवित्र छत्रपती सूत्र विश्वाचे. शिवरायांना सर्वप्रथम छत्रपती म्हणून संबोधणारे जगतमान्य जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराज, विश्व मंगलाचे स्वप्न उराशी ठेवून गीतेवर माथा ठेवणारे संत ज्ञानेश्वर महाराज, प्रतिपचंद्र लेखे व वर्धिष्णु विश्ववंदिता शहा सुनो शिवशेषा मुद्रा भद्राय राज्य केले. स्वराज्य संकल्पक शहाजीराजे भोसले, ज्या थोर मातेच्या पोटी आणि पवित्र अशा उदरातून स्वराज्याचं देखणं आणि लाजवाब स्वप्न निर्माण झालं, त्या राजमाता राष्ट्रमाता माँसाहेब जिजाऊ, ज्यांच्या इतिहासाची पाने चाळताना तुमच्या आमच्या अंगावरती शहारे उभे राहतात, असे स्वराज्याचे पहिले युवराज आणि दुसरे छत्रपती धर्मवीर संभाजी महाराज भोसले. त्याचप्रमाणे मी प्रथमतः भारतीय आहे आणि अंतिमतःही भारतीय राहील. भगवा, निळा, पिवळा, त्याचप्रमाणे हिरवा हे सगळे ध्वज बाजूला ठेवून खऱ्या अर्थाने तिरंग्याला सर्वोच्च पदाचा मान देणारे भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार, ज्ञानाचा अथांग महासागर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेल्या आणि अठरा विश्व दारिद्र्य उराशी असणाऱ्या अडलेल्या नडलेल्या आणि वर्ण व्यवस्थेच्या चौकटीत पिडलेल्या दीनदलित गोरगरीब बांधवांचा उद्धार ज्या महापुरुषांनी केला ते क्रांती सूर्य महात्मा ज्योतिराव फुले. स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ सुरू करणाऱ्या थोर माता क्रांती ज्योती सावित्रीमाई फुले. गावागावात जाऊन गावची घाण साफ करून स्वच्छतेचा महामंत्र उभ्या जगाला देणारे राष्ट्रसंत गाडगे महाराज. इन्कलाब जिंदाबाद, इन्कलाब जिंदाबाद म्हणत हसत हसत भारत मातेच्या स्वातंत्र्यासाठी फासावर जाणारे शहीद भगतसिंग, राजगुरू, सुखदेव आणि त्यांच्या सोबत असणारे सर्व थोर महान क्रांतिकारक. त्याचप्रमाणे या ब्राह्मणवाडा गावची कूस ज्यांच्या वीर बलिदानाने पावन झाली, ज्यांचं बलिदान खऱ्या अर्थाने या भारतभूमीसाठी लाभलं, असे शहीद वीर जवान संदीप गायकर. राकट देशा, कणखर देशा, दगडांच्या देशा, प्रणाम माझा घ्यावा हे श्री महाराष्ट्र देशा. महाराष्ट्राच्या मातीत आणि भारत मातेच्या कुशीत जन्माला आलेल्या सर्व थोर साधू संतांना, महामानवांना, थोर क्रांतिकारकांना आणि तुमच्या आमच्यासाठी देशाच्या सीमेवरती उभे राहून शहीद होणाऱ्या वीर जवानांना मी गणेश फापाळे या ठिकाणी प्रथमतः त्रिवार अभिवादन करतो.
खरं तर साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची जयंती या ठिकाणी साजरी होते. मला जयंतीमध्ये कधी बोलण्याचा योग नाही आला, कारण बाबासाहेबांच्या जयंतीमध्ये मी बोललोय, परंतु साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीत बोलण्याचा योग मला कधी आला नाही. मला नवनाथ भाऊ पवारांकडून, माझे स्नेही, त्यांच्याकडून या जयंतीचं आमंत्रण आलं आणि मला वाटलं आपण तिथपर्यंत पोहोचलं पाहिजे. आणि माझ्याकडे जे काही तोडके मोडके विचार आहेत ते घेऊन मी आज इथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला. खरं तर महाराष्ट्र भूमीचा इतिहास घडवण्यासाठी अनेक महापुरुषांचं योगदान या ठिकाणी लाभलंय. प्रत्येकाच्या जीवनात इथं बसलेल्या छोटा मोठा संघर्ष आहेच, परंतु या फोटोमध्ये दिसणाऱ्या प्रत्येक महापुरुषाच्या जीवनामध्ये इतका मोठा संघर्ष होता की त्याच्या इतपत संघर्ष आपल्या वाट्याला आपलं आयुष्य संपलं तरी येणार नाही. या महापुरुषांनी समाजासाठी आपल्या आयुष्याची होळी केली, म्हणून आज आपल्याला सुखाची दिवाळी बघायला मिळते. असंच महाराष्ट्रातलं एक गाव, सांगली जिल्ह्यातलं वाळवा तालुका आणि वाळवा तालुक्यामधलं एका वारणे नदीच्या किनाऱ्यावरती असणारं वाटेगाव, आणि याच वाटेगावामध्ये गाव कोसाला असणारा निवडुंगाच्या झाडाझुडपात वेटलेला एक मातंग समाजाचा वाडा, मोजकी सात आठ घरं त्या ठिकाणी. त्यातच एक भाऊराव साठे यांचं घर, त्यांच्या पत्नी वालूबाई गर्भवती होत्या आणि नुकत्याच बाळंतण झाल्या होत्या, परंतु त्या जन्मलेल्या बाळाला बाळ गडू पाजण्यासाठी भाऊरावांकडे पैसे नव्हते. घराच्या उंबरठ्याच्या बाहेर बसून त्या ठिकाणी भाऊराव
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.